नमस्कार, आपण बघत आहात M H twenty four news Maharashtra. मी सय्यद कलीम मुसा. आपण नगरपालिका धाराशिव यांचा गलथान कारभार आता चव्हाट्यावर आलेला आहे. दर्गा रोड गाजीपुरा समोरील ही दृश्य तुम्हाला दाखवत आहे. असे अनेक दृश्ये धाराशिव शहरात आहेत, जी उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहेत की जिथं की नाल्या साफसफाई न केल्यामुळे ही तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. पण गेंड्याची कातडी पांघरलेलं नगर परिषद प्रशासन कसल्याही प्रकारचं दखल घेत नाही का? त्याला फक्त ठेकेदार जगवायचेत का, असाही प्रश्न नागरिकातून होताना दिसत आहे. अशा नगर परिषदला करायचं काय, हे असा मोठा प्रश्न जनतेसमोर आहे. बघू शकता दृश्य, असे अनेक दृश्य उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहेत. जसं सांजा रोड असेल, नंतर तुमचं नेहरू चौक असेल, असे असे प्रत्येक असे अनेक शहरातले अनेक गल्लीबोळामध्ये नुसतं तळ्याचं स्वरूप नाल्या तुंडून भरलेले आहेत. नाल्या साफसफाई न केल्यामुळे ही दृश्ये आणि ही नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचं काम नगर परिषद करत आहे. फक्त ठेकेदाराला जगवायचं काम नगर परिषद धाराशिव उस्मानाबाद करत आहे, असं नागरिकातून बोललं जात आहे. असे अनेक निवेदन दिले, पण गेंड्याची कातडी पांघरलेलं नगर परिषद प्रशासन कसल्याही प्रकारची दखल घेत नाही. मग ह्याच्यावर कारवाई कधी, हे असा प्रश्न होता. त्यामुळं नगर परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी लक्ष घालून तात्काळ नाल्या साफसफाई करावी. ही बघू शकता, ही नाली आहे भरलेली, इथं जनावरे आहेत, ही गाड्या तिथं समोर दिसतं दृश्य. असे अनेक दृश्य उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये नगरपालिकेच्या हद्दीत बघायला मिळतील. रस्ते उखडलेले आहेत, रस्ते साफसफाई केलेले नाही, रस्त्याचे डागडुगी जी केलेली नाही, त्याच्यामुळे ये जाणारे जे ॲक्सिडेंट होणे किंवा पडणे, दुखापत होणे ही नाकारता येत नाही. ही गलथान कारभार नगर परिषद धाराशिवचा आहे. ही दृश्य दाखवतात. एखादा दुचाकी वाहनधारक असेल, ती जर दवाखान्यात किंवा असं कुठं जात येते असेल घरासमोरून, तर रस्त्याचे उखडून टाकलेले रस्ते, तिथं नुसती मात्याने चिखल झालेले, स्लिप होऊन पडण्याचे द्र धोका फार निर्माण झालेला असताना देखील सुद्धा नगर परिषदांचा कानाडोळा मात्र एक नंबर आहे, बघू शकता. त्यामुळं नगर परिषद धाराशिव उस्मानाबाद यांनी लक्ष घालून तात्काळ नाल्या साफसफाई कराव्यात व नागरिकांची सोय करावी व नागर नागरिकांच्या आरोग्याशीही खेळू नये ही ह्यामागचे. त्यामुळे येणाऱ्या आज फक्त बघू शकता आपण, आज एवढा पाऊस झाला तर ही तळेचं स्वरूप ही गाजी दर्गा रोड समोर आलेलं आहे. ही दृश्य आपण तुम्हाला मी दाखवत आहे आपल्या M H twenty four news महाराष्ट्रावर, हे बघू शकता. मग ही गलतान कारभार किती दिवस चालणार? नागरिकांच्या आरोग्याशी, नागरिकांशी खेळ तर ही नगर परिषद धाराशिव तर करत नाही ना, हा मोठा प्रश्न उद्भवतो. फक्त फक्त आंदेव तर नाही ना, मग फक्त ठेकेदारांना जगवण्याचं काम नगर प्रशासन तर करत नाही ना, ही नागरिकातून ऐकायला मिळत आहे. आपल्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.